नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं Seven Rounds Infotainment स्वागत करतो. तुम्ही जर स्वतः फोर व्हीलर किंवा टू व्हीलर चालवणारे असाल तर पार्किंगसाठी जागा शोधण्याचा त्रास काय असतो हे तुम्हाला नक्कीच माहिती असेल. मलाही जर कुठे जायचं असेल तर मी गुगल मॅप्सवर चेक करतो किंवा ओळखीच्या लोकांना विचारून जाणून घेतो की जिकडे जायचंय तिकडे पार्किंग स्पेस अवेलेबल आहे की नाही, आणि त्यानुसार ठरवतो की फोर व्हीलर न्यायची की टू व्हीलर न्यायची. काही दिवसांपूर्वी एका ठिकाणी मी नाटक बघायला गेलो होतो. तिकडे मी टू व्हीलर नेलेली, कारण मला माहिती होतं तिकडे पार्किंग लॉट आहे, आणि तिकडे मला जो अनुभव आला तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अनुभव ऐकल्यानंतर तुम्हीच मला सांगा की हा एक छुपा स्कॅम आहे की चुकून झालेली प्रिंटिंग मिस्टेक. तुम्हाला काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी मी उत्सुक आहे, पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज घेऊन मी तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकेन. ठाण्याला असलेल्या डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात एक नाटक बघायला मी काही दिवसांपूर्वी गेलो होतो. नाटक सुरू होणार होतं सकाळी अकरा वाजता आणि म्हणून मी ठरवलं होतं की साधारण पावणे अकरापर्यंत आपल्याला तिकडे पोहोचायचं. पण ट्रॅफिकमुळे मला तिकडे पोहोचायला लेट झालं आणि अकराच्या एक दोन तीन मिनिटं अलीकडेच मी तिकडे पोहोचलो. तिकडे पार्किंग लॉट आहे हे मला माहीत होतं, लोकांकडनं मित्रांकडनं मला ते कळलं होतं. मी तिकडे गेलो, मी माझी टू व्हीलर पार्क केली आणि पार्क करून तिकडे पार्किंग लॉटमध्ये युजली एका काउंटरवर एक माणूस पैसे कलेक्ट करण्यासाठी बसलेला असतो. तिकडे मी गेलो आणि त्याला विचारलं की अरे बाबा किती पैसे पे करायचे. त्यांनी लगेचच सांगितलं दहा रुपये. मी अकराच्या जस्ट अलीकडेच पोहोचल्यामुळे मी जास्ती काही त्याच्याबद्दल विचारलं नाही आणि लगेचच पन्नास रुपयाची नोट काढून त्याला दिली. त्यांनी सांगितलं की सर सुट्टे नाही आहेत का? तर मी म्हणालो की माझ्याकडे सुट्टे नाही आहेत, पण एक मिनिटं थांबा, टू व्हीलरच्या डिकीत मी एक पाकिट ठेवलं आहे, त्या दोन तीन दहा रुपयाच्या नोटा आहेत, त्या मी आणून देतो तुम्हाला. त्यांनी लगेचच मला ती रिसीट दिली, पिवळ्या रंगाची अशी एक रिसीट दिली आणि सांगितलं मला दहा रुपये आणून द्या. मी स्कूटरपर्यंत गेलो, दहा रुपये काढले आणि स्कूटरपासून त्या काउंटरपर्यंत येईस तो जो काय अर्धा मिनिटाचा मला वेळ लागला तेवढ्या ड्युरेशनमध्ये ही रिसीट मी नीट वाचली. या रिसीटवर दोन ऑप्शन्स आहेत. जर तुम्ही चार तासांपर्यंत तुमची टू व्हीलर पार्क करणार असाल तर त्याचे चार्जेस आहेत पाच रुपये, आणि जर चारपेक्षा जास्ती बारा तासांपर्यंत पार्क करणार असाल तर त्याचे चार्जेस आहेत दहा रुपये. पॉईंट असा आहे की हे दोन ऑप्शन्स अवेलेबल आहेत हे त्या माणसाने मला सांगितलंच नाही, त्यांनी स्ट्रेट सांगितलं दहा रुपये. तर पहिला मुद्दा असा आहे की जेव्हा दोन ऑप्शन्स अवेलेबल आहेत मग तुला विचारल्यानंतर तू दहाच रुपये का सांगितलंस, पाच रुपयाचं ऑप्शन मला का दिलं नाहीस? Point one. Point two, तुम्ही जर ही रिसीट नीट जवळून बघितलीत, मला तुम्हाला खूप झूम करून दाखवावी लागणार आहे, तर इकडे जे टेक्स्ट आहे त्याची जी फॉन्ट साईज आहे ती नॉर्मल आहे, नो इश्यूज विथ that. दहा रुपयाची फॉन्ट साईज थोडी बोल्ड आहे, स्टील ओके, नो प्रॉब्लेम. पण जी पाच रुपयाची फॉन्ट साईज आहे ती किती लहान आहे ते चेक करा. मी आता ही रिसीट झूम करून तुम्हाला दाखवतोय. म्हणजे five rupees for four hours हे जे वाक्य आहे त्यातले फाय रुपीज हे छोट्या साईजमध्ये, बाकीचं नॉर्मल साईजमध्ये. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही ही रिसीट जर बघितली तर मुद्दामून जिकडे चार तास लिहिलेलं आहे त्यावर तारीख टाकली, म्हणजे ते चार तासाचं ऑप्शन दिसणारच नाही. म्हणजे पाच रुपये आणि दहा रुपयाचं ऑप्शन आहे, त्याच्यातलं तुम्ही पाच रुपयाचं ऑप्शन एक तर पाच रुपये एवढ्या छोट्या फॉन्टमध्ये लिहिताय, मग चार तास जे जिकडे टेक्स्ट दिसतंय त्यावर तुम्ही तारीख टाकताय. म्हणजे इनडायरेक्टली बघा, बऱ्याचदा काय होतं, जे सिनियर सिटीजन येतात त्यांना एवढा छोटा फॉन्ट तर दिसणार सुद्धा नाहीये. त्यांनी सांगितलं दहा रुपये, ते पटकन दहा रुपये देणार आणि निघून जाणार. आपण सुद्धा जर घाई गडबडीत असू तर एवढे सगळे ते डिटेलमध्ये काही गोष्टी वाचल्या जाणार नाहीत, आपण तेवढे पैसे त्याला देऊ आणि निघून जाऊ. टू व्हीलरच्या बाबतीत पाच आणि दहा रुपये, फोर व्हीलरच्या बाबतीत कदाचित वीस आणि चाळीस रुपये असतील. हा गेस आहे, मला माहिती नाही, मी जस्ट अज्युम करतो, पण टू व्हीलरपेक्षा फोर व्हीलरचे चार्जेस जास्ती असतील. मित्रांनो, कसं आहे, इकडे मुद्दा पाच रुपये किंवा दहा रुपयाचा नाही आहे, इकडे मुद्दा असा आहे की जस्ट तुम्हीच कॅल्क्युलेट करा की असं होत असू शकतं, जो माणूस तिकडे पैसे कलेक्ट करतोय किंवा ज्याला हे पैसे कलेक्ट करण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलंय तो लोकांकडनं दहा रुपये घेत असेल, पण त्याच्या अथॉरिटीजना किंवा त्याच्या सिनियर्सना जे काय त्याला रिपोर्ट करायचं असेल, वरच्या अथॉरिटीजना जे काय सांगायचं असेल, तेव्हा तो पाच रुपयेच सांगत असेल की नाही, लोकांनी चार तासासाठी पार्क केली गाडी आणि ते निघून गेले. म्हणजे जितकी टोटल अमाऊंट कलेक्ट केली जाते त्याच्यातले पन्नास टक्के गेले कुठे? त्याच्या खिशात. हे होतंय असं माझं म्हणणं नाही, पण हे होऊ शकतं. कारण ही रिसीट बघून मला एकच गोष्ट लक्षात येते की लोकांना अर्धी माहिती दिली जाते, अर्धवट त्यांना सांगितलं जात आहे आणि मुद्दामून फॉन्ट साईज असा सेट केलेला आहे की तो दिसणारच नाही. तुम्ही जर रिसेंटली काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात जर गेला असाल आणि तुमच्याकडे जर पार्किंगची रिसीट असेल तर तुम्हीही चेक करा, त्यावर असाच फॉन्ट असेल. मित्रांनो, या व्हिडिओ बनवायच्या मागे हेतू हाच आहे की आपल्या व्ह्युअर्सना आपल्याला अलर्ट करायचं आहे. तुम्ही जर तुमची कार किंवा टू व्हीलर कुठेही पार्क करत असाल तर तुम्हाला जी रिसीट मिळते ती चेक करा, त्यावर किती तासांचे किती चार्जेस आहेत हे नक्कीच लिहिलेले असतील. तुम्ही किती तासांसाठी तिकडे पार्क करणार आहात त्यानुसारच पैसे पे करा आणि अशा प्रकारच्या छुपा स्कॅम किंवा प्रिंटिंग मिस्टेकला बळी पडू नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.